नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला आयुर्वेदिक वनस्पतीची माहिती सांगितली. आजही मी एक अशीच आयुर्वेदिक वनस्पती घेऊन आलेली आहे जी तुमच्या परिसरामध्ये अगदी सहज कुठेही रस्त्याच्या कडेला, गार्डनमध्ये किंवा कुठेही अगदी ती दगडामध्ये देखील उगवलेली असते. तिला कुठलीही जमिनीचा प्रकार लागत नाही, कोणत्याही ती कडेकपारीला उगवलेली असते. परंतु तिचं आयुर्वेदा खूप आयुर्वेदामध्ये खूप असं खूप स्थान आहे आणि बऱ्याचशा त्या आजारांवरती चालते. बघा, ती व्हिडिओ दिसत असेल आणि तुम्ही ओळखली देखील असेल. तुमच्या भागात तिला काय म्हणतात प्लीज कमेंटमध्ये नक्की कळवा. परंतु मी तिला भृंगराज म्हणते किंवा तिला दगडीपाला असे देखील म्हटलं जातं. पहा, वनस्पती ओळखली असेल. ही अशी सुंदर अशी कळी आहे. त्यानंतर फुलंही मी दाखवते तुम्हाला. हे अशा पद्धतीमध्ये तिचं फूल असतं. फुलावरून तुमच्या लक्षात आलीच असेल की ती कुठेही अगदी सहज दगडांमध्ये देखील ती उगवलेली असते. ही वनस्पती खूप अशी रामबाण आणि चांगल्या अशा आपल्या आजारांवर चालते. केसांच्या समस्येसाठी खास म्हणून आयुर्वेदात तिचं खूप चांगलं महत्त्व आहे. हिला भृंगराज असे म्हणतात, परंतु भृंगराजचे तीन ते चार प्रकार पडतात. त्यामधली ही हा एक प्रकार आहे. त्यानंतर एक पिवळं फूल येतं, ते एक भृ भृंगराज असतं. एक सफेद फूल येतं, त्याला देखील भृंगराज म्हणतात. परंतु तिघांचे आपल्याला आयुर्वेदामध्ये तिघही वनस्पती आयुर्वेदासाठी आयुर्वेदामध्ये आपल्या आजारांसाठी खूप चांगल्या महत्त्वाच्या आहेत. शेतामध्ये देखील ही वनस्पती शेतामध्ये अगदी सहज अशी तण म्हणून उगलेली असते की तिला आपण उपटून फेकून देतो. परंतु शेतातले जे काही जुने लोक आहेत त्यांना त्याचे फायदे माहीत असतात. जर शेतामध्ये काम करताना काही जखम झाली किंवा कापलं किंवा लागलं आणि रक्त आलं तर त्यावर ही लोकं ज्यांना माहीत असतं ती हे हे पान काढतात आणि पान असं चोळून चोळून त्याचा रस करतात आणि रस काढून तो जखमेवर लावतात आणि जखमेवर लावल्यानंतर त्या जखमेवर हळदऐवजी, कारण शेतामध्ये काम करत असताना तिथे आपल्याला हळद उपलब्ध नसते, म्हणून तेव्हा हा पाल्याचा चुरगळून चुरगळून त्याचा रस काढतात आणि रस काढून तो जखमेवर लावतात आणि जखमेवर लावल्यामुळे रक्त थांबून जाते. जर आपण ह्या पाल्याचा रस आपल्या जखमेवर जर चोळून लावला तर जखम पिचडतही नाही आणि जखमला येणारं रक्त देखील थांबून जातं. अशी ही खूप आयुर्वेदिक आणि खूप महत्त्वाची वनस्पती आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायलाही विसरू नका, म्हणजे तुम्हाला पुढील येणारे असेच व्हिडिओ पाहायला मिळतील आणि माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरही करत राहा. तर ह्या वनस्पतीचा दुसरा उपयोग सांगेन मी. केसांसाठी ही खूप फार महत्त्वाची वनस्पती आहे. केसांसाठी उपयुक्त असं तिचं तेल तयार केलं जातं. पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये ह्या वनस्पतीपासून म्हणजे भृंगराज तेल कसं तयार करायचं हे देखील मी दाखवेन.
ह्या वनस्पतीपासून तेल तयार केलं आणि ते तेल जर आपण आपल्या केसांना लावलं तर आपल्या केसांच्या ज्या सर्व समस्या आहेत त्या दूर होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केस गळणे किंवा केस पांढरे होणे किंवा केसा काही जणांना काही जणांना टक्कल पडलेले असते तर त्या ठिकाणी केस येतात. असे बरेचसे फायदे ह्या भृंगराज वनस्पतीपासून किंवा दगडी पाल्यापासून होतात किंवा किडनी स्टोनसाठी देखील ही वनस्पती चांगली उपयुक्त आहे. आयुर्वेदामध्ये हिचे खूप चांगले महत्त्व सांगितलेले आहे. अगदी रामबाण अशी वनस्पती आहे. तुमच्या परिसरामध्ये कुठेही तुम्हाला सहज अशी मिळू शकते आणि आपण घरच्या घरी तेलही तयार करू शकतो. पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी ते तेल कसे तयार करायचे हे नक्की दाखवेन. माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच अगदी दुर्मिळ वनस्पतींचे महत्त्व जाणून घ्या.